हॅलो.
हा.
सीव्ही कशाला देत आहे?
अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की दिली?
तू दिली ॲड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
हा शोध. हा भैया कोणाला म्हणतो नाही बहीण.
हा, तू फोन केलास. चल तुला पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोच ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो, येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला.
ए यार, भैया तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव. हॅलो.
हा.
सीव्ही कशाला देत आहे?
अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की दिली?
तू दिली ॲड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भोक नको. हा शोध. हा भैया कोणाला म्हणतो नाही बहीण.
हा, तू फोन केलास. चल तुला पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोच ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो, येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला.
ए यार, भैया तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.